राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ते हाईप बी पाहिलं तर तेवढं करून टाका, बाकी काय नाही म्हणायचं मला. मला वाटतं आज थोडा आतला विषय घ्यायला काहीच हरकत नाही. हां, थोडं टप्प्या बाय टप्प्या कसं होतं, एकदम म्हणल्यावर तुम्ही कांड करायला बसलाय कुठं, त्याच्यामुळे मी काय करतो थोडासा न्यार घेतो. हा मान, आणि ही विषय न्यारचाच आहे. हा विषय एवढा गण आहे. एक अभिमानाची गोष्ट सांगतो तुम्हाला. एका शहरातले एक गायनॉलॉजिस्ट हा एक प्रकार असतो, म्हणजे थोडक्यात तुम्हाला इसकाटून सांगायचं म्हणजे फक्त स्त्री पुरुष संबंधावरचे डॉक्टर, लैंगिक समस्येवरचे डॉक्टर, ध्यानात ठेवा. त्यांची एक अशी प पंधरा वीस जण अशी बसले होते आणि ते व्हिडिओ कॉलवर ते काय प्रश्न विचारायचे, मी काय उत्तर, हा एक आमचं झालं काल रात्री होऊन द्या दहा वाजता पार. तर ते काय जाणून घेत होते, ती सगळी इंग्रजी, आता मी नाही दहावी नापास, ती सगळी इंग्रजी शिकलेली, हाय फाय एज्युकेटेड सगळी लोक खतरनाक. त्याची इंग्रजी शब्द मला कळत नव्हते, फक्त मी म्हणायचो थोडं हिंदीमध्ये सांगा, त्याचं मराठीत करून सांगा बा, तुमचा इंग्रजी शब्द काय आहे असं. त्यांना सुद्धा जी माहिती नाही ती माहिती माझ्याकडे आता मला विशेष वाटलं. बघा ही दुनिया कशी आहे आता. आणि त्यांचं तर पाचशे हजार रुपये फी ते असं तसं चालेल बुवा, धंदा आहे त्यांचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी पाच पंचवीस लाख खर्च केला, त्याचबद्दल आपल्याला काय म्हणायचं नाही. पण बऱ्याच गोष्टी त्यांना मी सांगित, मी असा गुगली फेकला की त्यांना उत्तरच कळत नव्हतं. ती माझी एक चूक झाली, ते रेकॉर्ड करायला होता बागतो. पण त्याच्यातून मला लय अक्कल सुचली, मला आपल्या स्टोरीत ह्याचा विषय थोडा काहीच हरकत नाही काढायला, ऐका नाही असे आंघोळीतलं बी करून टाकू आज. स्टोरी बी खतरनाक आहे, आपल्या सबस्क्रायबर कुलकर्णींनी पाठवलेली. हा म्हणजे काही चांगले बी असतात असं काही नाही, हां ते आपलेच लोक आहेत. जीवाची मुंबई. हां मुंबई म्हणलं ना की चांगला चांगला पत्रकार करतात. आता थोडं बंद झाले ते डान्स बार अमकं तमकं, तिथला रेड लाईट एरिया अमकं सगळं फेमस. मुंबई सगळे सगळ्या गोष्टीत खतरनाक. गँगस्टर, कुठं शार्प शूटर, तुमचे पोलिसांना मारा, एन्काउंटर स्पेशालिस्ट, मुंबई ती सोपं आहे काय. सगळ्या नटनाट्या हिरो हिरोईन सगळं तिकडंच. ह्या मुंबईतील गोरेगाव आहे आणि गोरेगावमध्ये आरे कॉलनी. आरे कॉलनी म्हणजे लय झाडाचा परिसर आहे असा मस्तपैकी. त्या ठिकाणी घडलेली घटना आहे. आपण बघू नेमकं, तुम्हाला सांगतो इसकाटून काय विषय. ओरिजिनल नाव भरत लक्ष्मण आहिरे, वय वर्ष चव्वेचाळीस, सॉरी एकोणचाळीस. भरत लक्ष्मण आहिरे. नवरा कमावताय, चांगले स सगळं चांगलं आहे घरी, काय वाईट नाही कोणाचं. त्याची जी भाग्यलक्ष्मी, तिचं नाव आहे राजश्री आहिरे, वय वर्ष पस्तीस.
आदरणीय माननीय वंदनीय राजश्री सकाळ सकाळ लवकर उठून घर स्वच्छ करून नवऱ्याचा डबा देऊन पोरांना पाणी गरम करून पोरांना आंघोळ घालून तुळशी वृंदावन बाहेर तुळशीच्या पाया पडून डोक्यावरचा पदर डळून देत नाही, कुठे शरीराचा कुठला अंग दाखवत नाही, स्वामींची भक्ती करती अशी स्त्री असं असं तुम्हाला वाटलं असेल तर अजिबात नाही, ते खोटं आहे. तशी स्त्री आहेत पण कमी झाल्यात आता. हां, ही नुसती तसली मॅक्सी घालून फरा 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 इकडं फरा फरा तिकडे फिरणारी बाई. हां, मानगुट मोकळं अख्खं, कधी कधी मागून पाठण बी दाखवायची. लय अवघड आहे बाई, सिटीतलं कसं काय कुणाला माहिती बा. ही अशी राजश्री पण चार भिंतींची आज सुकाव्याला असल्यामुळे, सुकावा म्हणजे थोडं उन्हाखानात काम नाही, कष्ट नाही, काय नाही. आमची खुरापणीची बाई इकडं तीनशे साडेतीनशे रुपये हजरी आहे, पण सकाळी द नऊ वाजल्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत खुरापती, असं उगते काय तिथं आता खुरापणे. हां, तिचा हात बाय निबारडक मळ सगळं शेतकरी माणसाचं सांगतो, तिथं तसं नाही. काम नाही तरी पंधरा वेळा फार रक्त निघोस्त टाचा असणार. हां, असं असतं. स्वतःच्या स्वत सौंदर्याचा अभिमान. वय वर्ष पस्तीस आणि तीस ते चाळीसमध्ये काय होतं तुम्हाला माहिती, भयंकर लोचा होतो. ह्या बाईचं प पत्रा हल्लेलाच होता. तिला वाटलं असेल बा की बाबा कवर आता हे चालायचं, ही सॅटिस्फाय ज्याला म्हणतात, किंवा पुरुषाचं कसं असतं, परमोच्च बिंदू गाठला की पुरुष हपक्या टाकी साईडला लगेच जाऊ जाऊन दे गाडी, हां पाठण करून झोपत आहे. ती स्त्री तळमळत राहते, झोप येत नाही तीन तीन चार चार वाजे. का शरीर बोलतं आत्म्याशी मानाशी. का स्त्रीचा परमोच्च बिंदू हा पंधरा अठरा वीस बावीस मिनिटापर्यंत असतो. ताकद आहे का बावीस मिनिटं टिकायची कुणाची, सोळा सतरा सोडून. म्हणजे तुम्हाला सांगतो खरं, ही दुनियाच लई चित्र आहे. ही तिने डोकं लावलं, म्हणले बा थोडं नवाट पाहिजे बा. बघितलं ना, आदरणीय माननीय वंदनीय आणि बरेच काय निय मिस्टर ठोकेश्वर ठोकेकर, आणि त्याचं नाव आहे चंद्रशेखर, वय वर्ष तीस, पाच वर्ष बारीक लागतं, बरं राहतं टाईम टायमिंगला जरा. लई दुनिया गादाळ झाली बरं का. हा आहे ते बरं आहे. आता ही काय झालं, नवरा चाळीसचा, ही पस्तीसची, ठोक्या तीसचा, व्यवस्थित कार्यक्रम चालू झाला. मग मात्र मारणाची खुश. हा, दिन में भैया रात में सय्या, तसला प्रकार, मारणाची खुश. ह्याला म्हणत्यात प्युअर लफडं. कुठलंही प्रेमसंबंध अनैतिक संबंध असला विषय नाही. हे लफडं चालू झालं, झंगाट चालू झालं. हा, आता विषय असा झाला आहे, ह्यांना सोन्यासारखी बारा वर्षाची मुलगी श्रेया, म्हणजे पाचवी सहावीला तिथे आपले शिक्षण घेते या. दहा वर्षाचा मुलगा आहे पाचवीला गेलेला. चौकोनी कुटुंब किती सुखी कुटुंब होतं लक्षात घ्या. पण एकदा एखाद्याच्या मान माणसाच्या मनात अवदसा शिरली ना त्याचा कसा खकाना होतो बघा. आणि काय विषय नाही आमका. ह्या बाईनी हा ठोक्यात ठेवल्यावर हा चंद्रशेखर, त्याचा एक भाऊ होता अठ्ठावीस वर्षे, रंग्या रंगा, ही दोघं जण भाऊ भाऊ. त्याचा काय उद्योग पाणी करत असेल आपल्याला तपास नाही, पण ह्यो मात्र फोन आला की फाळक्यावर हजर राहायचा उजबारडायला. हा रस सोडून द्यायचा, चोत्र्या घेऊन जायचा, असे गणित असतं ते. आमच्याकडे गुराळे जास्त आहेत ना त्यामुळे सांगतो. हे चालू झाल्यानंतर लई दिवस टिकला नाही विषय. पाच सहा महिन्यात चर्चा झाली बुवा. आणि त्या त्या ठिकाणी ते परिसर असा आहे, एक तर जंगल नाही तर मग घरात. हा ती लय उद्योग असायचा, करायला सुद्धा लोकांना जागा नाही काय काय. हा मग इच्छा आहे पण आता कुठं करता, असं बी असतं, लय अवघड आहे, करू द्या बुवा. हा जो नवरा आहे भरत, हा डिसेंट माणूस आहे. डिसेंट म्हणजे चांगला. त्याच्या डोक्यावरून गेला हा विषय. त्याची वाद व्हायला नवरा बायकोची तीन ते चार महिने वाद चालले होते. वाद हेच हेच विषय, तू आज त्याच्याबरोबर का जाते, त्याच्याबरोबर का बोलते, तुला फोन कोणाचे येतात, तू कोणाला भेटायला जाते काय, हे सगळं बंद कर, अमकं तमकं चालू नवरा बायकोच. त्या बायकोने राजश्री आहे रे आणि भरत, आता थंबनेला फोटो ओरिजिनल आहे बरं का, हां त्या राजश्रीचा. त्या राजश्रीने ठोक्याला फोन केला, बा कवर मी एवढा त्रास काढू, याची सोय लावाय जमते का तुला, हा नाही तर बघ तुझा उद्योग. आहे मला अवघड आहे बुवा, एक वेळ कोट रुपयाची लॉटरी लागलेली माघारी गेली तरी चालेल, पण आयुष्यात आलेली बाई नाही माघारी गेली पाहिजे. याला म्हणतात प्युअर चमडी के दिवाने. हा बरेच आहेत समाजात लय आहेत. त्यांनी डोकं लावलं, म्हणला तुझ्यासाठी काय पण काय करतो सांग फक्त. म्हणले काय करू नाही, प्लॅननी चल, प्लॅनिंगनी. प्लॅनिंग काय केलं त्यांनी, तारीख उजाडली पंधरा जुलै ह्या दिवशी त्यांनी डोकं लावलं, म्हणजे उद्या साधारण महिना होईन या घटनेला. पंधरा जुलैला गोरेगावच्या निर्जन परिसरामध्ये त्याला बोलवून घेतला. ती घेऊन आली नवऱ्याला, चला फिरायला आला भाऊ. आता इथं कोण आला, ठोक्या आला, हा चंद्रशेखर आणि त्याचा भाऊ रंग्या, हे दोघं जण आले. आता ही रंगाबीला दोघांनी डोकं लावलं, म्हणले बुकलून मारायचं, लय हाणायचं त्याला, मुक्का मार, हात्यार बित्यार काय नव्हतं.
बाया गाडीत बसून त्या रिक्षामध्ये, आणि संडास बांधलेली होती अशी सात आठ सार्वजनिक संडास, मोठी लाईन होती. आता ती जागा अशी अशी की तिकडे कामानिमित्तच माणूस जातो, परत कोण तिकडे जायची इच्छा होत नाही माणसाला असं आहे. त्याच्या पाठीमागं नेला ना असा काय गुदाडला मानता त्याला, बरतला ह्या दोघांनी, ठोक्यानी त्याच्या भावानी मारणाचं मारहाण केली. आता ही लाथाबुक्क्यांनी ही जी मारहाण आहे याच्यामध्ये काय काय झालं बघा. पोटातील आतडं तुटलं एक, त्याच्यानंतर दोन आपल्या छातीला पिंजऱ्याला फासोळ्या असतात बघा, म्हणजे आपल्या हाडकाच्या, त्या हाडकाच्या हृदय ह्या बाजूला आहे, लिव्हर ह्या बाजूला आहे, लिव्हरच्या बाजूच्या फुफ्फुसाच्या बाजूच्या फासोळ्या दोन तुटल्यात त्या लाथांनी. त्याच्यानंतर लिव्हर डॅमेज झाले, दणका बसला त्याला. हे आतले ऑर्गन आहेत आपले, आप आतले अवयव आहेत, ते अर्ध मेलं होऊन गाळटून पडलं बा तिथं, त्याला उठता येणार काय होणार, हे गेले निघून. बायकोने काय करावा ह्या राजश्रीने, सोळा पंधरा तारखेला तिथून ती संध्याकाळची घटना केली, तिने त्याला गाडीत भरला हळूच आपला खांदा देऊन. ती रिक्षा त्याने सरळ सांगून कुठे आणायची, ड्रायव्हरला सांगून हॉस्पिटलला, बरोबर ना. तिने त्याला घरी आणला या गोरेगावमध्ये आरे कॉलनीत, घरात ठेवला. पडलेत पडले शेजारी काय झालं नाही, पडलेत पडले काय नाही ओके. घरात ठेवला. सोळाची रात्र तिथंच, सतरा तिथंच, अठरा तिथंच आणि एकोणीस पण तिथंच. चार दिवस त्याची काय अवस्था झाली माहिती आहे का तुम्हाला? त्याचं अन्न पाणी बंद केलं. चालेल या दुनियामध्ये ते पुरुष किंवा नवरा म्हणून येणं किती भयंकर गोष्ट आहे बघा. तेवढं अन्न पाणी बंद, आणि तो म्हणायचा माझा फोन दे, खून व्हायचा, सगळं बंद केलं. पोरांना पोरांसमोर विषय चालला. ती म्हणायची तू जर तक्रार केली, कुणी मारलं काय केलं, तू जर काय मानला कोणाला काय केला, वाच्यता काढली तर मी तुझी दोन्ही पोरं मारेन. आता बाप आहे हा, ज्याला बाप नाही त्याला विचारा बापाचं महत्व. बाप आहे तो मारला आईला पोराला मारेन, ही ही मला मारते ना पोराला का मारेन, तो ग बसला. काय होतं ते लाथाबक्क्याने मारहाण झाली की आतलं रक्त जर सांगाळलं तर औषध उपचार लवकर नाही मिळत, त्या सांगाळलेल्या रक्ताचं पॉयझन तयार होतं, लक्षात घे, विष तयार होतं, ते रक्तात मिसळतं. ह्याची हालचाल बंद व्हायला लागली, पार पार तो ग आचक्या द्यायला लागल्या. मग ती पोरगी आहे तिला शेवट राहावा ना, तिने आपली गपचिप जाऊन शेजाऱ्यांना यांना सांगितलं की पप्पाला आजारी, पप्पांना दवाखान्यात न्यायची. विषय तसा म्हणले आली शेजारी चार पाच जण, हे बरं राहिलं काय झालं, हा बघा ना ते आजारी आहेत आणि काय मला तर काय कळणार आणि मला सुचनाच बघा काय होतंय असं. हा ही अशी आहे बघा, ही चमडी के दिवानी. हा हा हिचा विषय असा आहे की नवरा ठेवायचा जाखून आणि ठोक्याचं बघ ते वाकून, असली बा असल्या पद्धतीची बाई ही. हिने डोकं लावलं, त्या शेजाऱ्याने डोकं लावलं, ही काय लावती मग डोंबल्याचं. ती उचलला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केला. हॉस्पिटल डॉक्टरनी बघितली आणि डॉक्टरांच्यापासून काही लपत नाही की इतकं डॅमेज, ठीक आहे ते एक्सरे त्यांचं एम आर आय केलं, ते ते हाडं तुटलेली हे ते दिसलं बा त्यांना, फासळ्या तुटलेल्या सगळं, पण पेशंटची तब्येत क्रिटिकल.
डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले, पाच ऑपरेशन केली, पाच. सहाव्या दिवशी म्हणजे दिनांक पाच ऑगस्ट ॲडमिट केल्यापासून सहाव्या दिवशी पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी पेशंटनी जीव सोडला सकाळ सकाळ. पो पोलिसांना लगेच पाचारण केलं त्यांनी. आरे पोलीस स्टेशन, तिथं पोलीस स्टेशन पण ते आले, डॉक्टरांची पोलिसांची चर्चा झाली. Clear clear and sheet case म्हणतात त्याला, ती इंग्रजीमध्ये बोलतात लोक, हा मोठे लोक. म्हणले हे कार्यक्रम साधासुद्धा नाही, हा अपघाताचा बनाव अमकं तमकं के काही म्हणते नाही, पण ही मारहाण तू मृत्यू आहे आणि पेशंट आणलं नाही म्हणले. त्या लिंबाचं लोणचं आंब्याचं लोणचं तसा नवरा मारू घातला तिने लोणचं घातल्यावाने. हा किती क्रूरपणा, किती क्रूरपणा. आणि मग हा विषय इथं संपला नाही नुसता. त्यांनी आता ठोक्या आणि तो त्याचा भाऊ ती पळून गेल्यात. बाई हाय आतमध्ये, महिला कॉन्स्टेबलच्या सानिध्यात आहे. ह्या घटने बाट मी ही घटना वाचली, मला तुम्हाला सांगतो एक आतली गोष्ट. आता माझं स्पष्ट मतेने फार जबाबदारीने बोलतो मी, ऐंशी टक्के लोकांना बघा, ऐंशी टक्के लोकांना विवाहित पुरुषांना करायचंच कळत नाही, लक्षात घ्या. सॅटिस्फाय म्हणजे स्त्री पूर्ण परमोच्च बिंदूवर गेल्यानंतर पुरुष गेला पाहिजे, त्याला म्हणायचं परफेक्ट संबंध. हेच कळत नाही लोकांना. पुरुष काय करतो, फक्त स्वतःच बघायचं भाऊ, फक्त स्वतःचं. तो त्याच्या पद्धतीने डोकं लावणार, त्याच्या पद्धतीने करणार, त्याच्या पद्धतीने मोकळा झाला की तिकडं लगेच कलटी. इकडं काय अरे तू नुसती आग लावून दिली, इकडं डोंबाळा उठलेली, ती शांत का व्हायचं, ही लोकांना कळत नाही. स्पष्ट बोलणारा माणूस आहे, मला खोटं खपत नाही. ह्या घटनेमध्ये ह्याचं कारण तुम्हाला सांगतो की कोणी असं दहा पंधरा वर्ष प्रपंच केल्यानंतर ती बाई का वैतागते हो पुरुषाला, त्या नवऱ्याला का वैताग? आता इथून पुढच्या काळात थोडं डोकं शार्पन, काळ बदलतंय, तुम्ही बदला, लक्षात घ्या विषय काय असू दे. आणि पुरुष मानसिकता तुम्हाला सांगतो कशी आहे. ह्यो लग्नाला उभा राहिला ना, आता आता लग्नाला आहेत काही, किंवा लग्नाला उभा राहिला ना, त्याचं पहिली अपेक्षा कोरी खट पाहिजे बा सिल्बन, तुझ्या बापान ठेवली कोरी खट. आजच्या काळात सण ॲडजस्टमेंट करून घ्यायची, ॲडजस्टमेंट आता पर्याय नाही, कोरी खटच पाहिजे, तिथं कुठंच काय नाही पाहिजे. ह्याचं असलं तरी चालतंय, तिथं कुठंच काय नाही पाहिजे. तिला अजिबात व्यसन नसावं. ह्याने मित्रांच्या बरोबर चार चार बाटल्या बिअरच्या आणल्या तरी चालतंय. हे नाही ना पुढच्याची अपेक्षा करा तुम्ही तेवढं क्लिअर पाहिजे पहिले. स्वतःच्या मनाला विचार सगळं माहीत आहे, स्वतः स्वतःला माणूस फसवत नाही कधीच. दुसरी गोष्ट, आपले जे माझी चर्चा झाली डॉक्टर आपले गायनॉलॉजिस्ट त्यांचेच सांगतो तुम्हाला, आपलं जी स्टडी आहे किंवा आपलं जे विज्ञान आहे, शास्त्रज्ञांना एक अवयव सापडला. त्यांनी स्टडी करताना, आणि लय दिवसाची गोष्ट नाही अहो, स्वातंत्र्य एक सत्तेचाळीस मिळाले आपल्या एकोणीसशे सत्तेचाळीसला, आज शंभर वर्ष नाही झाली. स्त्रीच्या गुप्त आपले गुप्त भागातील जो अवयव आहे क्लिटोरस त्याला इंग्रजीत म्हणतात, त्याला मराठीत काय म्हणतात ह्याचं डिक्शनरीच नाही. बघा आता किती विशेष आहे, ह्याच्याबद्दल पूर्ण माहिती आत्ताच्या डॉक्टरला सुद्धा नाही. किती विशेष आहे हे. तुमचं गर्भाशयाची पिशवी त्याच्याबद्दल स्टडी आहे, अंडाशय त्याच्याबद्दल स्टडी आहे, मासिक पाळी त्याच्याबरोबर स्टडी आहे, म्हणजे सगळं त्याचं सायन्स आहे, ध्यानात ठेवा. हा एकमेव असा भाग आहे जो स्त्रीला सॅटिस्फाय करू शकतो. पुरुषाची सगळी माहिती आहे, स्त्रीची माहितीच नाही, त्याची नावं नाहीत मराठीत, अवघड आहे हे. ते कुणी द्या भाऊ, आपलं काम नाही ते, पण सांगतो तुम्हाला. तो जो क्लिटोरस हा जो प्रकार आहे छोटासा, त्या क्लिटोरसमध्ये आठ ते नऊ हजार सेन्सर टाईपमध्ये थोडक्यात अशा पेशी आहेत ज्या पुरुषात बी असतात, ते तुम्हाला हे का ते आत नाही. पुरुष ऐंशी टक्के काय करतात, अंधेरी रातमेन दिया तरी हातमेन त्या गुहे त्याच्यात गुहेत मागं लागतात ते नुसतं. तू काय करतोय, कुठं करतोय, किती वेळ ती ह्याचा मेळच नाही कोणाची कोणाला. ही अशी तर आहे आपल्या ह्याची जबाबदारीने बोलतोय. त्याच्यामुळं <clears throat> संबंधामध्ये सगळ्यात जास्त महत्त्व फोरप्लेला आहे आणि ही शांतपणे करण्याची क्रिया आहे. तिथं आदळआपट पाटकुनी नाटकाचा पडदावर आणि हा घुसला खाली तसलं जमत नाही. त्यांचा कार्यक्रम होणार, मरणार लोक अक्षरशः इथून पुढच्या काळात. तर स्त्री कंट्रोल नाही करू शकत स्त्री आता आजच्या काळात मोबाईल जवळ असताना. हा ही ध्यानात ठेवा. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार एकोणचाळीस, चाळीस, पस्तीस, अडतीस एखादं तरी पेशंट असं येतं लेडीज डॉक्टरपाशी की सुखाचा परमोच्च बिंदू गाठणे, मी मोबाईलला वाचते, पाहते, तुमच्या तोंडून ऐकते, पण मुलं माझी कॉलेजला गेली, मला हे अजून माझा तो परमोच्च बिंदूच गाठला नाही. ही पद्धती आपली संबंध करण्याची. ते बाहेरचं ते ह्याचं मरू दे, आपल्याला काही त्या हिंदी बोलणार काही घेणं नाही, आपल्या मराठी माणसापुरतं बोलतोय मी, माहीतच नाही. बऱ्याच वेळा स्त्रीने स्वतः पुढाकार घेऊन जरी फिंगरिंग हा जो प्रकार तो पाच दहा मिनटं केला, नंतर पुरुषाला मग लिहून दे गाडी, टिकतंय ना.
लय अवमेळ आहे, तुम्हाला सांगतो, लय अवमेळ. सगळ्याची माहिती आहे त्याची की त्या अवयवाचं, त्या क्लिटोरसचं शास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार, रिसर्चनुसार तो शरीराला कुठल्या जातीत उपयोगी नाही आहे, लक्षात घ्या. पण तो आहे, त्याचं अस्तित्व आहे. सगळ्यात सेन्सिटिव्ह एरिया आहे तो, सेन्सिटिव्ह बाकी अगदी रफ किंवा काही हे टच जरी झालं तरी टणकून उडतोय माणूस, इतकं तो हे. ते आठ ते नऊ हजार रुपये, नऊ हजार रुपयेच म्हणतोय ते ह्याच्यामुळं, त्या पेशींच्यामुळं. याची कल्पना स्वतः स्त्रियांना सुद्धा नाही बऱ्याचशा. ही वस्तुस्थिती महाराष्ट्रातल्या संबंधाची. त्याच्या उजेड प्रकाश टाकला पाहिजे. आणि आपल्या तर डोक्यात एक, मी एकटा माणूस असा आहे, तुम्हाला लोक यूट्यूबच दाबीत आहे माझा चॅनल, पण लोक सकाळच्या बारी आठ सव्वा आठ वाजता सर्च करून करून चॅनल बघतात. यूट्यूबसुद्धा हँग आहे आता, हैराण आहे हैराण. ही काय चाललंय बुवा, इतका सपोर्ट आहे आपल्याला तुमचा, ध्यानात ठेवा. ह्याच्यात हळूहळू ह्याच्यात प्रकाश टाकला पाहिजे आणि तुम्हाला त्याच्यातून आणखी आतली माहिती देण्याचा माझा शंभर टक्के प्रयत्न राहील. पण ही जी घटना आहे, हा नवरा नवरा मार स्पर्धेतला गेला बा अजून एक. लाईफमध्ये काही असून द्या, आता बिगर लग्नाची लय आहेत, लय पैसा कमी असून द्या, आपल्याला हातपाय दिल्यात, आपण कष्ट करून पाचशे तर कमवू शकतो रोज. हा काही करू आपण. लग्न जमत नाही ही एक गंभीर समस्या आहे. आता इथे जागतिक समस्या झाली फार. आणलेली टिकत नाही, पळून जातात, ही बी एक समस्या आहे. पण जरी टिकली तरी पोरं सोरं झाल्यावर पळून जातात, ही सुद्धा समस्या आहे. मग ह्या सगळ्या समस्या असल्यानंतर थोडासा त्याच्यात डीपमध्ये पुरुषांनी आणि पुरुषाचाच पुढाकार गरजेचा आहे. स्त्री स्त्री खलास करीते पुढच्याला, नवऱ्याला पण ती बोलून दाखवत नाही भोया असं, तिने सुद्धा पुढं आलं, तिच्या बी चुका आहेत ना, काही चर्चा नाही, बोलणं नाही, काय नाही, काय नाही, लय अवघड आहे दुनियाच. मी मग कवर आता का, पण माझा चालू आहे कार्यक्रम, कार्यक्रम फोकस सुरू झाला ना विषय संपल्याशिवाय आपण थांबत नसतो, असंही ते. हां, त्याच्यामुळं लाईफमध्ये काही नसू द्या, हक्काची बाई पाहिजे. त्याला आपण बायको म्हणतो, त्याला आपण धर्मपत्नी म्हणतो, हक्काची पाहिजे. आणि धर्मपत्नी असन तर त्यांनी शेण नाही खाल्लं बाय बाहेर, ही स्वतः पुरुषाची जबाबदारी आहे. जी चांगली तिला बाया रोगी रोगा मोगाचं जंतू आणून तिथं चिकटतो का तू, असं आहे ना, ते त्याला अक्कल पाहिजे. दुसरी गोष्ट, बाई तर पाहिजेत पण नुसती बाई असून उपयोग नाही. सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की संबंध तुम्हाला करता आलं पाहिजेत, संबंध समजलं पाहिजेत, परमोच्च बिंदू गाठता आला पाहिजे दोघांचाही, त्याला म्हणायचं परिपूर्ण पुरुष. लय लय बरंच आघात ज्ञान ह्याच्यात, आघात म्हणजे किती दिवस पूर्ण माहिती हे सांग, इतकं जबरदस्त आहे आहे ते. पण त्या बाबतीत फार कमी बोललं जातं. आपण सगळ्याचा पद्धतशीरपणे करेक्ट कार्यक्रम करू, हा आपल्या देवाभावासारखा करेक्ट कार्यक्रम, पण फक्त चांगल्यासाठी, वाईटासाठी नाही. रामकृष्ण हरिमाऊली.